नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या उपस्थितीत आज दिनांक 9 मे 2025 रोजी 1 वाजून 30 मिनिट ते 2 वाजून 30 मिनिट वा दरम्यान सध्या सुरू असलेल्या आपत्कालीन युद्धजन्य परिस्थितीचे पार्श्वभूमीवर माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विशू पानसरे साहेब बुलढाणा व माननीय उपविभागीय पोलीस सा. मलकापूर यांचे मार्गदर्शनाखाली नांदुरा शहरातील नांदुरा बसस्थानक, रेल्वे स्टेशन चौक नांदुरा येथे मॉक ड्रिल घेण्यात आली. मॉक ड्रिल करिता आम्ही स्वतः नांदुरा पोलीस निरीक्षक विलास पाटील सोबत पोलीस स्टेशन नांदुरा चे दोन अधिकारी व 13 पोलीस अंमलदार होते. सोबत ओम साई फाउंडेशनचे विलास निंबाळकर रुग्णवाहिकासह अग्निशामक दल व इतर कर्मचारी उपस्थित होते. युद्धजन्य परिस्थितीत कसे नियंत्रण करावे, परिस्थिती कशी हाताळावी याबाबत आम्ही पोलीस निरीक्षक विलास पाटील, नांदुरा पोलीस उपनिरीक्षक श्रीमती क्रांती ढाकणे मॅडम, नांदुरा पोलीस उपनिरीक्षक महादेव धंदरे यांनी मार्गदर्शन केले. नांदुरा पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले.
आणि आपल्या एकजुटीमध्येच आपल्या देशाची अखंडता ही समावलेली आहे. त्यामुळे आपल्या व्हॉट्सअप, सोशल मीडियावर कुठल्या आक्षेपार्ह टीका टिप्पणीमुळे जातीय तणाव, धार्मिक तणाव हा नांदुरा नगरीमध्ये होणार नाही, याची आपण सर्व नागरिकांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासन, तहसील प्रशासन, नगर परिषद हे अहोरात्र आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. आमचा डायल 112 फोन नंबर हा निशुल्क फोन नंबर आहे. त्या अडचण आल्यास आपण त्वरित या नंबरवर माहिती द्यावी. संशयित वस्तू मिळून आल्यास, संशयित व्यक्ती आपल्या एरियामध्ये आढळून आल्यास त्वरित आपण पोलिसांना माहिती देणे गरजेचे आहे. आता आग लागलेली आहे एका ठिकाणी, त्यामध्ये नगर परिषदची फायर ब्रिगेडची गाडी आपल्या सुरक्षेसाठी आलेली आहे आणि ते त्यांचं कर्तव्य बजावणार आहे. ते कर्तव्यासाठी तत्पर आहेत.
त्यांची सुद्धा ॲम्ब्युलन्स ही 24 तास नागरिकांच्या सुरक्षेकरता उपलब्ध आहे. जे काही नागरिक अपघातामध्ये किंवा आपत्कालीन परिस्थितीत जखमी होतील, त्यांना दवाखान्यात उपचार नेण्याकरिता ही ॲम्ब्युलन्स 24 तास सुविधेकरता उपलब्ध आहे. कुठलाही दहशतवादी हल्ला असेल तरी नागरिकांनी आपली हिंमत हारू नये, आपली एकजूट ही खंडित होऊ देऊ नये. पोलीस प्रशासनास नागरिकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. चला, फायर ब्रिगेड काढून घ्या आता. फायर ब्रिगेड काढून घ्या. त्यांना उपलब्ध आहे. कुणी काही जखमी असेल तर त्याची त्वरित आपण माहिती देणं प्रशासनाला गरजेचं आहे. फायर ब्रिगेडच्या गाड्या काढून घ्यायच्या आहे, साईडला घ्यायच्या आहे. जखमी व्यक्तीला उपचार करता ॲम्ब्युलन्स ही आलेली आहे. नागरिकांचं कर्तव्य असेल की ॲम्ब्युलन्ससाठी येण्याचा आणि जाण्याचा मार्ग मोकळा ठेवणे आवश्यक आहे. डॉक्टर आणि दवाखान्याची
परिसरातील सर्वांना पोलीस प्रशासनाकडून आवाहन आहे की आम्ही शासकीय अधिकारी कर्मचारी, तहसील असो, पोलीस स्टेशन असो, ST महामंडळ असो, सर्व खाते याच्यामध्ये आले शासकीय. तर आताची सध्या युद्धजन्य परिस्थिती पाहता 2 दिवसापासून जे आपल्या बॉर्डरवर आपले सैन्य लढा देत आहे, त्यानुसार आपण सुद्धा दक्ष राहणं गरजेचं आहे. परंतु यामध्ये किंचितही न घाबरता आपले दैनंदिन जे कामकाज आहे ते सुरळीत चालू ठेवावे, परंतु दक्ष सुद्धा राहावे. काही मॅडमने सांगितल्याप्रमाणे जे फेसबुक, व्हॉट्सअप, जे मीडिया आहे, सोशल मीडिया, यामध्ये कुठलीही चुकीची पोस्ट जर आली तर ते आवर्जून आपण खात्री करूनच त्यावर निर्णय घ्यावा. कुठल्याही चुकीच्या पोस्टला आपण फॉरवर्ड करू नये किंवा दुजोरा देऊ नये. तसेच आपण या काळामध्ये अतिशय दक्ष राहणे सुद्धा गरजेचे आहे, न घाबरता. या काळामध्ये जे विद्यार्थी वगैरे आहेत त्यांनी शालेय कॉलेजच्या प्राध्यापक, मुख्याध्यापक, प्रिन्सिपाल यांच्या आज्ञेचे पालन करून आपले कामकाज सुरू ठेवायचे आहे. तसेच जे नागरिक आहे त्यांनी सुद्धा या काळामध्ये पोलीस प्रशासनाला, तहसील प्रशासन, ST महामंडळ तसेच इतर जे खाते आहे शासकीय त्यांना सुद्धा मदत करणे गरजेचे आहे. आपल्या सेवेमध्ये पोलीस स्टेशन नांदुरा, बुलढाणा पोलीस दल तसेच महसूल खातं झालं, असे प्रत्येक डिपार्टमेंट आपल्या सहकार्याकरता हजर आहेत. सर्वांना तशा वरिष्ठांकडून सूचना देण्यात आलेल्या आहे. आम्ही सतर्क आहोत, आपण सुद्धा सतर्क राहून आम्हाला सहकार्य करा. आजच्या स्थितीमध्ये आपल्या
बंद झालं.